नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच बुरशीनाशके बघणार आहोत जे सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट देतात. यामध्ये आपलं पहिलं बुरशीनाशक आहे सुमिटोमो कंपनीचं haru, जे आपल्याला सल्फर आणि टेबुकोनाझोल हे दोन कंटेंट आपल्याला या बुरशीनाशकामध्ये दिसून येतात. यामध्ये जे सल्फर आहे हे आपल्या पिकामध्ये तेलाचं प्रमाण म्हणजे पिकाचे जे बिया असतात त्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्यामध्ये मदत करतं. सोबत आपल्या बियांचं वजन वाढवण्यामध्ये, त्याची चकाकी वाढवण्यामध्ये देखील याची आपल्याला मदत होते. आणि याचं प्रमाण घेताना आपल्याला पाचशे ग्राम प्रति एकर घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपलं दुस दुसरं बुरशीनाशक आहे या लिस्टमधलं रोको, ज्याच्यामध्ये आपल्याला थायोफिनेट मिथिल हे कंटेंट दिसतं आणि याचा वापर करताना आपल्याला तीनशे ग्राम प्रति एकर करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, या लिस्टमध्ये आपलं तिसरं बुरशीनाशक आहे साफ, ज्याच्यामध्ये आपल्याला मॅनकोझेब आणि कार्बनडाझिम हे दोन घटक घटक दिसून येतात आणि याची फवारणी करताना आपल्याला तीनशे ग्राम प्रति एकर इतकं प्रमाण घ्यायचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं बुरशीनाशक आहे फॉलिक्यूर, जे बुरशीनाशक तुम्हाला यूज करताना दोनशे एम एल याचं प्रमाण घ्यायचं आहे प्रति एकरी आणि आपल्याला याच्यामध्ये टेबिकोनाझोल हे कंटेंट दिसून येतं. आणि आपलं शेवटचं बुरशीनाशक आहे टिल्ट. या बुरशीनाशकाचा वापर करताना तुम्ही दोनशे एम एल प्रति एकर एवढ्या डोसेजमध्ये याचा वापर करावा. यामध्ये आपल्या प्रोपिकोनाझोल हे कंटेंट दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, ही दिलेली जी लिस्ट आहे या लिस्टमध्ये जे बुरशीनाशकं दिले आहेत यांची जी आपण यादी तयार केलेली आहे ही यादी आपण त्याची किंमत, त्याचा रिझल्ट आणि त्यामध्ये असलेले टेक्निकल आणि त्याची पॉवर यानुसार आपण याची लिस्ट बनवली आहे. जे प्रायोरिटाईज केलेले आहेत म्हणजे एक दोन तीन चार पाच असं. यामध्ये तुम्ही जे बुरशीनाशक तुम्हाला अफोर्डेबल आहे म्हणजेच तुम्ही जे बुरशीनाशक तुम्हाला परवडणार आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला तर हे पाच बुरशीनाशकाचे जबरदस्त भेटणार आहेत, यानुसार तुम्ही ते विकत घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगा. काही मनात शंका असतील तर तुम्ही निश्चिंत होऊन विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.